ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मुख्यमंत्री वारकऱ्यांची पगडी घालून शेतकऱ्यांची फसवणूक करणार असाल तर त्या पगडीची आब राखा, राजू शेट्टी. राज्यात विधानसभा निवडणुकीवेळी जाहीरनाम्यात देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांना सातबारा कोरा करण्याचं आश्वासन दिलं होतं. त्यावेळी त्यांनी याबाबतच्या नियम पद्धतीचा अभ्यास निश्चित केला असेल, मात्र आता ते नियम पद्धती सांगत वेळ लागत असेल असं म्हणत असतील तर ते चालढकल करत आहेत. मुळात ज्या पांडुरंगाच्या वारकऱ्याची पगडी घालून ते बोलतात त्यांची त्यांनी प्रतिष्ठा राखावी. ही पगडी घालणारा वारकरी ना कधी खोटं बोलतो, ना कधी फसवतो, ना कधी कुणाची निंदा नालस्ती करतो. अशी वारकऱ्यांची पगडी घालून तुम्ही महाराष्ट्रातील शेतकऱ्याला फसवू पाहत असाल तर किमान त्या पांडुरंगाच्या पगडीची तरी आब राखा, अशी टीका माजी खासदार राजू शेट्टी यांनी केली आहे. पाहुयात राजू शेट्टी काय म्हणतात ते.
महायुतीच्या वतीनं राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्या, त्यावेळी जाहीरनाम्यामध्ये स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना जाहीरपणानं जाहीरनाम्याच्या माध्यमातून आश्वासन दिलेलं होतं की शेतकऱ्याचा सातबारा कोरा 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 करणार. त्यामुळे नियम पद्धती याचा अभ्यास त्यांनी निश्चितच केलेला असेल आणि आता जर का ते नियम पद्धती त्याला वेळ लागेल असं जर म्हणत असतील तर याचा अर्थ ते चालढकल करत आहेत. मुळामध्ये ज्या पांडुरंगाच्या दर्शनाला जाणाऱ्या वारकऱ्यांची पगडी घालून ते बोलतात, त्या पगडीची पहिल्यांदा त्यांनी प्रतिष्ठा राखावी. ही पगडी घालणारा माझा वारकरी ना कधी खोटं बोलतो, ना कधी फसवतो, ना कुणाची निंदा नालस्ती करतो. पांडुरंगाचा भक्त हा खऱ्या अर्थानं पांडुरंगाच्या संस्कारातून आणि त्याच्या विचारधारेतून तयार झालेला हा आमचा वारकरी. आणि त्या वारकऱ्याची पगडी घालून देवेंद्रजी तुम्ही जर का महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना फसवू शक पाहत असाल तर महाराष्ट्र तुम्हाला माफ करणार नाही. किमान पांडुरंगाच्या पगडीची तरी आब राखा, कारण त्या पगडीवर पांडुरंगाच्या विचाराचे आचाराचे संस्कार झाले आहेत याचं भान ठेवा.